तर नागपूरमध्ये सतरा मार्च रोजी उसळलेल्या दंगलीच्या प्रकरणात अल्पसंख्याक डेमोक्रॅटिक पार्टीचे शहराध्यक्ष फहीम शमीम खान यांना मास्टर माइंड म्हणून ओळखण्यात आलेलं आहे. Fahim Khan यांनी दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत नागपूर मतदारसंघातून केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती, परंतु त्यांना सहा पूर्णांक पाच लाख मतांनी पराभव स्वीकारावा लागला होता. पोलिसांच्या प्राथमिक तपासानुसार Fahim Khan यांनी दंगल होण्यापूर्वी भडकाऊ भाषण दिले होते, ज्यामुळे धार्मिक तणाव वाढला आणि हिंसाचार उसळला. या हिंसाचारात चौतीस पोलीस कर्मचारी आणि तीन नागरिक जखमी झाले आहेत, ज्यापैकी दोन जणांची स्थिती गंभीर आहे. दंगलीनंतर नागपूरच्या सुमारे तीस टक्के भागात कर्फ्यू लागू करण्यात आला आहे आणि पन्नासहून अधिक जणांना अटक करण्यात आलेली आहे. Nagpur police आयुक्त रवींद्र सिंगल यांनी या हिंसाचाराला पूर्वनियोजित म्हटले आहे आणि Fahim Khan यांना मदत करणाऱ्या इतर व्यक्तींची चौकशी सुरू असल्याचे सांगितले आहे. सध्या नागपूरमध्ये परिस्थिती नियंत्रणात आहे, परंतु संवेदनशील भागांमध्ये मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. नागरिकांना शांतता राखण्याचे आणि अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलेले आहे.